शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे. आपल्या एम एस गुरु ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय असणार आहे, ठिबक सिंचनच्या माध्यमातून आपण सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करत असाल तर थोडंसं इकडे लक्ष द्या. कंटेंट देत असतेवेळी आपल्याला काय करायचं आहे, कंटेंट दिल्याच्या नंतर तो पिकाला किती मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतोय आणि आपल्याकडे द्यायच्या ज्या पद्धती आहेत त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल करून हा कंटेंट जर आपण योग्य पद्धतीने जर दिला तर हंड्रेड पर्सेंट आपल्याकडचं उत्पादन वाढू शकतंय. शेतकरी मित्र, आपण एक चिलेशन कल्चर बनवलेलं आहे. हे चिलेशन कल्चर काय आहे, वेगवेगळ्या मेथडनी मी ह्या सगळ्या गोष्टींच्या वरती फोकस करतोय की अन्नद्रव्याचं व्यवस्थापन ऊस पिकामध्ये योग्य पद्धतीने करायचं असेल तर आपल्याला नेमके काय काय बदल करावे लागतील आणि बदल करत असतेवेळी सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर आपण आपल्या ऊस पिकासाठी योग्य पद्धतीने जर करायचं असेल आणि ते मला ठिबक सिंचनच्या माध्यमातून द्यायचं आहे तर ते कशा पद्धतीने देता येईल ह्याच्यावरती चांगल्या पद्धतीने काम करता येऊ शकतंय. शेतकरी मित्र, ज्यावेळी आपण सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर ठिबक सिंचनच्या माध्यमातून करत असतो, ही खतं आपण वॉटर सोल्युबल मध्ये घेत असतोय. वॉटर सोल्युबल मधली खतं असतील किंवा सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्स असतील, ही ज्यावेळी आपण आपल्या जमिनीमध्ये ऍप्लिकेबल करतोय त्यावेळेला ती किती मोठ्या प्रमाणात पिकाला मिळतात कुणालाच काय माहिती नसतंय. पण एक रेकमेंडेशन केलेला डोस असतोय किंवा एक आपल्याला ते अन्नद्रव्य आपल्या पिकाला लागतंय, त्या पिकाची गरज आहे म्हणून ते आपण अन्नद्रव्य देत असतोय. पण जमिनीचा जो काय पीएच आहे, जमिनीचा जो काय ईसी आहे, त्याच्यावरती मी जो कंटेंट माझ्या जमिनीमध्ये ऍप्लिकेबल करतोय, वापरतोय, तो ह्या घटकांच्या वरती मोठ्या प्रमाणात अवलंबून असतोय. माझ्या जमिनीचा पीएच हा साडेसात पेक्षा जास्त असेल, शेतकरी मित्र महत्वाचे मुद्दे सांगतोय, माझ्या जमिनीचा पीएच हा साडेसात पेक्षा जास्त असेल तर त्या जमिनीमध्ये कोणतंही सूक्ष्म अन्नद्रव्याच्या स्वरूपामध्ये दिले जाणारं जे अन्नद्रव्य आहे ते पिकाला जवळपास एक ते पाच टक्क्याच्या आसपासच मिळत आहे. मी काय बोलतोय बघा, एक ते पाच टक्क्याच्या आसपास मिळतंय. मी समजा एक पंचवीस किलो त्या ठिकाणी अन्नद्रव्य माझ्या एक एकरसाठी बेसल डोस मधून जर देत असेल किंवा वीस किलोच्या आसपास देत असेल तर त्यामधलं आपल्या पिकाला जी मिळणारी क्वांटिटी आहे ती पाच टक्के मिळते. ह्याच्या पाठीमागचं कारण काय, ह्याच्या पाठीमागचा जो पोटेन्शियल हायड्रोजन जो आहे आपल्या जमिनीचा आणि त्याच जमिनीचा जो ईसी आहे, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी, ज्याच्या ज्या जमिनीमध्ये क्षाराचं प्रमाण जास्त आहे त्या जमिनीमध्ये ह्या खताचा प्रिसिपिटेट हा प्रचंड मोठ्या प्रमाणात होत असतोय. आणि त्याच अनुषंगानं सूक्ष्म अन्नद्रव्याच्या स्वरूपामध्ये जे अन्नद्रव्य आपण जमिनीमध्ये देतोय ते हंड्रेड पर्सेंट प्रिसिपिटेट फॉर्ममध्ये जाण्यासाठी तयार असतंय.
त्याच्या ऑक्सिडेशन रिडक्शन ह्या अभिक्रिया ह्या जवळपास पंच्याण्णव टक्के होतात आणि त्या ठिकाणी तो कंटेंट तुमच्या जमिनीमध्ये प्रिसिपिटेट फॉर्ममध्ये जातोय, तो पिकाला कधीच मिळत नाही शेतकरी मित्र, कधीच मिळत नाही. म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये एकतर जीवाणूंची संख्या मोठ्या प्रमाणात असायला पाहिजे, त्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बनची जी मात्रा आहे ती जवळपास एक टक्क्याच्या पुढे असायला पाहिजेत आणि तुमचा पीएच जो आहे तो साडेसातच्या आत असायला पाहिजे. आणि आता ज्या शेतकऱ्यांचा पीएच हा जास्त आहे, ज्या शेतकऱ्यांचा पीएच साडेसात पेक्षा जास्त आहे, अशा शेतकऱ्यांनी अन्नद्रव्य द्यायची की नाही? शेतकरी मित्र, सात झिरो पासून महाराष्ट्रामध्ये साडेआठ नऊ पीएच पर्यंत माती आहे, त्या जमिनीमध्ये हा पीएच दिसतोय आणि त्या जमिनीमध्ये मला सूक्ष्म अन्नद्रव्य द्यायचं आहे आणि ते सुद्धा योग्य पद्धतीने द्यायचं आहे आणि ते सुद्धा मला चांगल्या पद्धतीने माझ्या पिकाला मिळालं पाहिजे. हा उद्देश ठेवून आपल्याला जर काम करायचं असेल तर आम्ही त्याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीचा एक रिसर्च केलेला आहे. ह्या रिसर्चच्या माध्यमातून मी तुम्हाला एक हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देतोय की मी जी प्रोसेस सांगतोय ती महाराष्ट्रामध्ये जर ॲप्लिकेबल केली किंवा त्याचा जर वापर योग्य पद्धतीने केला, हंड्रेड पर्सेंट जे मी सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्या जमिनीमध्ये देतोय ते जवळपास नव्वद टक्क्यापेक्षा जास्त पिकाकडून अपटेक केलं जात आहे. त्याची एक पद्धत आहे, त्याची एक सिस्टम आहे, त्या सिस्टमच्या माध्यमातून तुम्ही त्याचं जर नियोजन केलं तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट हे मिळू शकतात. आता नेमकं काय करायचं आहे, आपल्याला प्रोसेस कोणती ॲप्लिकेबल करायची आहे किंवा त्याचा वापर आपल्याला कोणत्या पद्धतीनं करायचा आहे. शेतकरी मित्र, ज्यावेळी आपण एक एकरचं फोर्टिगेशन करत असतोय, ड्रिप इरिगेशन सिस्टमच्या माध्यमातून हे फोर्टिगेट करत असतोय किंवा पाटपाण्याचं शेड्यूल जे शेतकरी फॉलो करत असतात त्यांना सुद्धा हे चांगल्या पद्धतीने ॲप्लिकेबल करता येऊ शकत आहे. त्याच्यामध्ये सिस्टम काय आहे, आपल्याकडे शेतकरी मित्र कमीत कमी दोनशे लिटरचा ड्रम असला पाहिजे, हा तुमच्याकडे असलाच पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य किती लागतात, एक वर्षभराच्या शेड्यूलमध्ये आपल्याला एक वीस किलो अन्नद्रव्य हे आपल्या पिकाला द्यायला लागतंय. ते वीस किलो अन्नद्रव्य आपण आणायचं आहे. त्याच्यामध्ये zinc sulphate, ferrous sulphate, manganese sulphate, copper sulphate, cobalt, nickel आणि बोरॉन ही सूक्ष्म अन्नद्रव्य आपण घ्यायची आहेत. पुढच्या एपिसोडमध्ये हे किती किती वापरायचं आहे, द्यायची पद्धत कशी आहे आणि ह्याचं फोर्टिगेशन कशा पद्धतीनं करायचं आहे, ह्या सगळ्या टेक्नॉलॉजी सांगतोय मी. पण आजच्या एपिसोडमध्ये ह्या गोष्टी सांगतोय की हे कंटेंट तुमच्याकडे असले पाहिजेत आणि त्याचा वापर कार्यक्षम पद्धतीनं करायचा असेल तर चिलेशन कल्चर जे आहे ते त्याच्यामध्ये अर्धा किलो टाकायचं आहे. दोनशे लिटरचा ड्रम घ्यायचा, त्या दोनशे लिटरच्या ड्रममध्ये एकशे ऐंशी लिटर पाणी घ्यायचं. एकशे ऐंशी लिटर पाण्यामध्ये तुमचं जे सूक्ष्म अन्नद्रव्य वीस किलो आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. टाकल्याच्या नंतर ते पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये विरघळून घेतल्याच्या नंतर आपल्याकडचं जे चिलेशन कल्चर आहे ते अर्धा किलो त्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे टाकल्याच्या नंतर पूर्ण द्रावण हलवायचं, पूर्ण द्रावण हलवायचं, ते एकजीव करायचं.
हे एकजीव केल्याच्या नंतर फक्त दररोज त्याची दिवसातून एक वेळेला ढवळणी करायची, काठीच्या साहाय्यानं ते ढवळणी करायची आणि हे ढवळणी करून पंधरा दिवस आपण थांबायचं आहे. दररोज मात्र पंधरा दिवस त्याची ढवळणी झाली पाहिजे. आणि हे ढवळणी झाल्याच्या नंतर आपण ते आपल्या पिकासाठी म्हणून द्यायचं आहे. हे पिकाला देत असतेवेळी कशा पद्धतीने द्यायचा, वापर कशा पद्धतीने करायचा, सगळ्या इत्थंभूत टेक्नॉलॉजीचा वापर कशा पद्धतीने करायचा मी सांगतोय. हे दररोज एक लिटर अशा पद्धतीने द्यायचं आहे, दररोज एक लिटर अशा पद्धतीने द्यायचं आहे. आणि हे देत असतेवेळी काळजी काय घ्यायची आहे, आपण डीएपी सारखं खत असेल, एमओपी सारखं खत असेल किंवा मोनो अमोनियम फॉस्फेट असेल, सल्फेट ऑफ पोटॅश असेल किंवा झिरो बावन्न चौतीस असेल, हे ज्यावेळी आपण खतं देत असतोय त्याच्यासोबत हे कधीही देऊ नका. हे कंटेंट ज्यावेळी आपण एकशे ऐंशी लिटर बनवलेला आहे तो पंधरा दिवसामध्ये पूर्णपणे चिलेट होतोय आणि तो चिलेट झालेला घटक जो आहे तो आपण ऍप्लिकेबल करायचा आहे, त्याच्याबरोबर कोणताही कंटेंट देऊ नका, द्यायची गरज लागत नाही. तर हे देत असतेवेळी मी आज फर्टिगेशन करणार आहे, माझा आठवड्याचं शेड्यूल आहे, तर मी त्याच्यातलं सात लिटर पाणी घ्यायचं आहे आणि सात लिटर पाणी हे दोनशे लिटरमध्ये कन्व्हर्ट करायचं आहे आणि ते पाणी तुम्ही तुमच्या प्लॉटला ऍप्लिकेबल करायचं आहे. एक एकरसाठी आपण हे द्यायचं आहे. आता पुढचं फर्टिगेशन मला करायचं आहे झिरो बावन्न चौतीसचं द्यायचं आहे. झिरो बावन्न चौतीसचं पुढच्या आठवड्यामध्ये फर्टिगेशन करायचं. त्याच्यानंतर मला वाटलं की बाबा कॅल्शियम नायट्रेट द्यायचं आहे, त्याच्या पुढच्या आठवड्यात आपण कॅल्शियम नायट्रेटचा घटक द्यायचा. आणि आता मला सूक्ष्म अन्नद्रव्य दोन आठवड्याच्या नंतर द्यायचं आहे. तिसरा आठवडा येतोय, तिसरा आठवड्याच्या नंतर बरोबर आपल्याकडे एकवीस दिवस होतात. एकवीस लिटर त्याच्यातलं पाणी घ्यायचं, दोनशे लिटरमध्ये कन्व्हर्ट करायचं, तेच पाणी आपण एक एकर क्षेत्रासाठी द्यायचं. म्हणजे हे सूक्ष्म अन्नद्रव्याचं नियोजन तुम्ही अशा पद्धतीने करायचं आहे. हे असंच का करायचं? पिकाची रिक्वायरमेंट ज्या पद्धतीची आहे त्या पद्धतीचं अन्नद्रव्य आपण द्यायला लागलोय आणि तेही चिलेट फॉर्म मध्ये द्यायला लागलोय. चिलेट फॉर्म मध्ये गेलेला घटक, शेतकरी मित्र महत्वाचं वाक्य आहे, चिलेट फॉर्म मध्ये गेलेला घटक ज्यावेळी आपण आपल्या जमिनीमध्ये ऍप्लिकेबल करतोय, ठिबक सिंचनच्या माध्यमातून देतोय किंवा पाटपाण्याच्या माध्यमातून देतोय, त्यावेळेला ते अन्नद्रव्य हंड्रेड पर्सेंट पिकाकडून अपटेक केलं जात आहे. शंभर टक्केच्या शंभर टक्के अन्नद्रव्य तुमच्या पिकाकडून अपटेक केलं जात आहे. आणि हे वर्षभराच्या शेड्यूलमध्ये तुम्हाला बनवायचं आहे. हे वर्षभर तुम्ही ठेवू शकताय, ते सेफ झोनमध्ये असलं पाहिजे, ते एखाद्या सावलीच्या ठिकाणी असलं पाहिजे. त्याला एक नॉब खाली करायचा, चावी करायची आणि ते चावीच्या साहाय्याने ज्यावेळी आपण ते कल्चर घेणार आहे त्यावेळेला ते द्रावण पूर्ण हलवायचं. जेवढे दिवस तुम्ही थांबलेला आहे, जितक्या दिवसानंतर तुम्हाला सूक्ष्म अन्नद्रव्य द्यायचं आहे तितकं लिटर तुम्ही त्याच्यातलं पाणी घ्यायचं आहे आणि तेच पाणी तुम्ही फर्टिगेट करायचं आहे.
अशा पद्धतीनं जर तुम्ही ट्रीटमेंट जर केली तर तुम्ही कोणत्याही पिकाला सूक्ष्म अन्नद्रव्याचं जे नियोजन आहे इतकं चांगल्या पद्धतीनं होतंय, पिकावरती कोणत्याही अन्नद्रव्याची डेफिशियन्सी दिसत नाही. पिकावरती रोगराईचा प्रादुर्भाव नव्याण्णव टक्के शेतकरी मित्र दिसत नाही, कारण तुमच्या पिकामध्ये ते अशा पद्धतीचा एक रेझिस्टन्स तयार करतंय की ते कोणत्याही रोगाला सहजासहजी बळी पडत नाही. एखाद्या वेळेस रोगाची लक्षणं जर दिसली, एखाद्या फवारणीनं ती सगळीच्या सगळी लक्षणं कव्हर करता येऊ शकतात. अशा पद्धतीचा त्याच्यामध्ये रेझिस्टन्स तयार करताय. सातत्यानं पांढऱ्या मुळ्या सुटल्या जातात. शेतकरी मित्र, ह्याच्यामध्ये जी ऑर्गॅनिक ऍसिड्स आपण दिलेले आहेत ती ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये आहेत, सेंद्रिय पद्धतीचे आहेत. फक्त आपण त्याचा वापर ह्या मूलद्रव्यांच्या बरोबर केल्याच्या नंतर पूर्णपणे ह्याचे बॉन्ड क्रॅक केले जातात आणि त्याला एक ऑर्गॅनिक कव्हर तयार केलं जातं, त्याला लेपित केलं जात आहे. त्यामुळं ते घटक ज्यावेळी जमिनीमध्ये जात आहे त्यावेळेला फॉस्फरस असेल, पोटॅशियम असेल किंवा जमिनीमध्ये जो मुक्त चुन्याच्या स्वरूपामध्ये कॅल्शियम आहे त्याच्यासोबत ह्याच्या रिॲक्शन थोपवले जातात, थांबवले जातात आणि ते अन्नद्रव्य पिकाकडून मोठ्या प्रमाणात अपटेक केलं जात आहे. सातत्यानं पांढऱ्या मुळ्या जनरेट होत असल्यामुळं सातत्यानं पांढऱ्या मुळ्या जनरेट होत असल्यामुळं तुमचं पीक सातत्यानं चांगलं चांगलं जे अन्नद्रव्य आहे किंवा मुबलक प्रमाणात जे अन्नद्रव्य आहे ते मोठ्या प्रमाणात खेचून घेत आहे आणि त्याचा परिणाम तुमच्या पिकावरती मोठ्या प्रमाणात दिसतोय आणि त्याचमुळं आपल्याकडचं उत्पादन वाढण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असते. आपल्याकडचं उत्पादन वाढलं पाहिजे हा एक कॉन्सेप्ट आपल्याला राबवावा लागेल आणि ह्या पद्धतीनं आपण जर नियोजन केला तर हंड्रेड पर्सेंट कोणत्याही पिकाचं, आपण ऊस पिकासाठी असेल त्याचा वापर करू शकताय, केळी पिकासाठी असेल त्याचा वापर करू शकताय, हळद असेल, आल्यासारखं पीक असेल, डाळिंबासारखं पीक असेल, हंड्रेड पर्सेंट अशा पद्धतीच्या मूलद्रव्याचा वापर आपण चिलेट फॉर्ममध्ये करून तो जर ॲप्लिकेबल केला कोणत्याही मातीमध्ये, कोणत्याही स्टेजला, कोणत्याही पीएचला, कोणत्याही ईसीला, ज्यावेळी आपण हे अन्नद्रव्य आपण आपल्या जमिनीमध्ये देतोय त्यावेळेला ते अन्नद्रव्य पिकाकडून हंड्रेड पर्सेंट अपटेक केलं जात आहे. अशा पद्धतीचा सिस्टम आपण सातत्यानं ॲप्लिकेबल केला पाहिजे किंवा सातत्यानं वापरला पाहिजे तरच आपल्याकडचं उत्पादन वाढू शकतंय. अन्यथा जे आपलं पारंपरिक पद्धतीनं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन आहे त्याच्यामधला ह्या हा एक अशा पद्धतीचा अविभाज्य घटक तयार झालेला आहे की मी जे अन्नद्रव्य माझ्या जमिनीमध्ये देतोय ते अन्नद्रव्य हंड्रेड पर्सेंट पिकाकडून अपटेक केलं जात आहे. टेक्नॉलॉजीचा वापर करायला शिका आणि टेक्नॉलॉजी काय आहे, तंत्रज्ञान नेमकं काय आहे आणि त्याचा वापर मी कार्यक्षम पद्धतीने माझ्या जमिनीमध्ये जर करायचा असेल तर हे टेक्नॉलॉजीचा वापर करूनच तुम्ही अन्नद्रव्याचा वापर करायचा आहे. पुढच्या एपिसोडमध्ये आपण डीएपीचं चिलेट फॉर्ममध्ये कसं करायचं, पोटॅशियमचा घटक चिलेट फॉर्ममध्ये कसा द्यायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून माझ्या जमिनीमध्ये कोणत्याही पद्धतीच्या ऑक्सिडेशन रिडक्शन ह्या अभिक्रिया घडल्याच नाही पाहिजेत आणि जे मी अन्नद्रव्य माझ्या जमिनीमध्ये देतोय ते पिकाकडून मोठ्या प्रमाणात शोषण झालं पाहिजे. कमी खर्चामध्ये आपल्याला उत्पादकता जास्त वाढवायची असेल तर अशा पद्धतीच्या थेरपी सुद्धा आपल्याला वापराव्या लागणार आहेत. भविष्यामध्ये शेतकरी मित्र, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही टेक्नॉलॉजी भारतामध्ये येऊ घातलेली आहे. agriculture फील्डमध्ये हे ह्याची पावलं पडायला लागलेली आहेत आणि हे शुगरकेन फार्मिंगमध्ये सुद्धा येत आहे. ह्याचा सुद्धा आपल्याला एक ताळेबंद घालायचा आहे. हे जर तंत्रज्ञान आलं तर ह्या तंत्रज्ञानामध्ये ह्याच सिस्टम आहेत की मी जो घटक अन्नद्रव्याच्या स्वरूपामध्ये माझ्या जमिनीमध्ये देतोय तो जर चिलेट फॉर्ममध्ये जर दिला तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून सुद्धा हे घटक तुम्हाला अशाच पद्धतीने द्यायचे आहेत. मी फक्त पुढ भविष्यामध्ये जी टेक्नॉलॉजी वापरायची आहे त्याचा वापर तुम्हाला आतापासूनच शिकवायला लागलोय, जेणेकरून ती टेक्नॉलॉजी आल्याच्या नंतर फक्त ते ॲप्लिकेबल करायचं आहे आणि त्या तंत्रज्ञानाचा वापर करून त्या कंटेंटच्या मात्रेच्या बरोबर आपल्याला ते कंटेंट द्यायचे आहेत. समजा एखादं कंटेंट सांगितलंय की आज तुम्हाला एक दहाच ग्रॅम द्यायचा आहे, तर दहाच ग्रॅम कंटेंट तुम्ही त्याच्यामधला घ्यायचा आहे आणि तो ॲप्लिकेबल करायचा आहे. ही सिस्टम आहे. तर ह्या सिस्टमचा वापर आपल्याला महाराष्ट्रामध्ये ह्या शुगरकेन फार्मिंगमध्ये वाढवायचा असेल आणि तंत्रज्ञान समजून घेऊन त्याच्या आधारित आपल्याला फोर्टिगेशन करायचं असेल, हे पाटपाण्याचा शेतकरी सुद्धा सहज करू शकतोय, ठिबक सिंचनचा शेतकरी सुद्धा सहजपणे करू शकतोय आणि त्याचा वापर आपल्या agriculture फील्डमध्ये जर योग्य पद्धतीने जर होत असेल तर आपल्याकडचं उत्पादन शंभर टक्के गॅरंटी देतो मी, उत्पादन वाढल्याशिवाय राहणार नाही मित्र. आजचा एपिसोड शेतकरी मित्र आपल्याला आवडल्यास लाईक करा. हे जे काही व्हिडिओ देतोय त्या व्हिडिओंचा प्रसार आणि प्रचार आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात होणं खूप गरजेचं आहे. शेतकऱ्यांना टेक्नॉलॉजी माहिती पण नाही किंवा टेक्नॉलॉजीचा वापर योग्य पद्धतीने होत पण नाही. ज्या शेतकऱ्यांना ह्या ज्ञानाची गरज आहे, टेक्नॉलॉजीची गरज आहे, तिथेपर्यंत हे व्हिडिओ गेले पाहिजेत. प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत तंत्रज्ञान जाणं ही सुद्धा एक काळाची गरज आहे आणि ही चळवळ आपण महाराष्ट्रामध्ये उभा करायची आहे. अशाच पद्धतीचे नवनवीन टेक्निकल व्हिडिओ आपल्याला पाहिजे असतील, M S Guru sugarcane farming YouTube channel subscribe केल्याशिवाय शेतकरी मित्र अजिबात पुढे जायचं नाही. धन्यवाद.